तिकडे ओबीसी साखळी उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. संविधान चौकात साखळी उपोषण हे अजूनही सुरूच आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून साखळी उपोषण करण्यात येत आहे. ओबीसीतून मराठा आरक्षण देण्यास विरोध हा कायम असल्याचं चित्र आहे.
कुठेतरी त्यांना असं वाटतं की आम्हाला कुठेतरी कमी मिळत आहे आणि म्हणून गावोगावी जनजागृती ही
अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडून. प्रवीण, काय अपडेट्स मिळतात या आंदोलनासंदर्भातले?
कारण आपल्या समाजाला कुठेतरी असं वाटतं की नाही, आपल्याला सर्व मिळत आहे आणि म्हणून जेव्हा एखाद्या गोष्टी आपल्याला मिळत नाही त्या गोष्टीचं महत्व सर्वात जास्त आपल्याला असतं.
चौथा दिवस आहे आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणाचा आणि दररोज पंधरा ते वीस लोक या ठिकाणी साखळी उपोषणाला बसत असतात आणि साखळी उपोषण जे आहे ते करत असतात.
तसंच आज मराठा समाजाला माहीत पडलेलं आहे आणि म्हणून आज तुम्ही बघत असाल की जी मुंबई जी कधी थांबत नाही, आज ती मुंबई सुद्धा थांबलेली आहे मित्रांनो.
महिला सुद्धा मोठ्या या ठिकाणी काल होत्या, परवा होत्या.
त्याचं कारण आहे की गावागावातून येणारे जे लोक आहेत की त्यांना एक आपुलकी तयार झालेलं आहे आणि जरांगे पाटीलांनी जे आंदोलन केलं आहे ते कुठेतरी एक भावनिक आंदोलन केलं आहे.
सुट्टीचा दिवस असल्यामुळे, सणवार असल्यामुळे थोडी गर्दी कमी आहे, पण ओबीसी महासंघाचं म्हणणं आहे गर्दी जरी कमी असली तरी हा विषय जो आहे तो महत्त्वाचा आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वामध्ये हा साखळी उपोषण जे आहे ते सुरू आहे आणि आता या परिसरामध्ये एका एका पक्षाच्या वतीनं, सरकारच्या वतीनं पाठिंबा देण्यासाठी प्रतिनिधी येत आहेत.
एक भावनिक आंदोलनामुळे समाजामध्ये जागृती निर्माण होत आहे आणि लोकांना एक
पंकज भोयर काल आले होते गृहराज्यमंत्री आणि बाकी पक्षाच्या वतीनं दुरून दुरून लोक जे ओबीसी नेते जे आहेत ते या परिसरात येत आहेत. बबनराव तायवाडे आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूया की एकंदरीतच सोशल मीडियावर सुद्धा आता वाद निर्माण झालेला आहे, धमकी वजा काही फोन येत आहेत आणि मंत्र्यांना सुद्धा, म्हणजे जे मंत्री या परिसरात आले पंकज भोयर यांच्या संदर्भात सुद्धा काही वादग्रस्त पोस्ट ज्या आलेल्या आहेत, धमकी सुद्धा आलेल्या आहेत. पंकज भोयर यांना सुद्धा धमकी आल्या आहेत. तुम्हाला सुद्धा काल परवा तुम्ही सांगितलं एन डी टी व्हीला त्या पद्धतीनं धमकीचेही काही मेसेजेस येत आहेत, सोशल मीडियावरती अपप्रचार केला जात आहे.
नाही, अपप्रचारमध्ये कसं आहे की प्रत्येक समाजामध्ये काही असंतुष्ट आत्मा असतात आणि हे असंतुष्ट आत्मा अशा प्रकारे लोकांना धमकावण्या धुमकावण्याचा आणि वाईट वाईट प्रकारचे पोस्ट टाकण्याचं काम करत असतात. ज्या दिवसापासून आमचं हे आंदोलन सुरू झालं त्या दिवशीपासनं मला तर ते येतातच, आता माझ्याकरता काही ते नवल राहिलेलं नाही आहे. परंतु जी जी मान्यवर मंडळी आमच्या या उपोषण मंडपाला भेट देऊन आपला पाठिंबा दर्शवितात त्यांनासुद्धा आता ही मंडळी फोन करून किंवा त्यांच्याविषयी सोशल मीडियावर वाईट वाईट लिहून त्यांना बदनाम करण्याचा किंवा त्यांना धमक्या देण्याचा प्रयत्न करीत आहे. खरं म्हणजे आंदोलनकर्त्यांची किंवा त्यांच्या नेत्यांची ही जबाबदारी आहे की आपण आपल्या कार्यकर्त्यांना अशा प्रकारची त्याला काय म्हणू की एक सूचना द्यायला पाहिजे की आपण कुठल्याही व्यक्तीला त्याची बदनामी होईल, त्याचं चरित्र हनन होईल अशा प्रकारच्या पोस्ट करू नये. आता ते आमच्याकरता काही नवीन राहिलेलं नाही आहे. त्यांना असं वाटतं की आम्ही अशा प्रकारे काही चुकीचं लिहिलं, धमकावण्याचं लिहिलं, त्यांच्या कॅरेक्टरविषयी लिहिलं तर हे लोक थांबतील आणि आपल्या समाजापासून दूर जातील. आम्ही आधीही सांगितलेलं आहे की आमचा मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण त्यांचा जो अट्टहास आहे, त्यांचा जो आग्रह आहे की ओबीसीमधूनच हे आरक्षण आम्हाला मिळाला पाहिजे. अरे बाबा, आम्हाला स्वतःला हे आरक्षण मिळविण्याकरता त्रेचाळीस वर्ष संघर्ष करावा लागला आणि त्रेचाळीस वर्षाच्या अथक संघर्षानंतर या देशातील बावन्न ते साठ टक्के असलेल्या ओबीसीला फक्त सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं, ते पूर्ण मिळालेलं नाही. आणि ते टिकवून ठेवण्याची जबाबदारी या राज्यातील आणि देशातील प्रत्येक ओबीसीची आहे. आम्ही आमच्या त्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करण्याकरता या ठिकाणी बसलेलो आहे. ते रक्षण करणं प्रत्येक ओबीसीचं कर्तव्य आहे आणि याचा अर्थ आम्ही कुणाला विरोध करते असं नाही.
आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे.